नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत सायली रागवलेली असते, पण अर्जुनला का रागवली तेच माहीत नाही. तो मुद्दाम तिच्याकडे सायली मला पाणी देते का असं म्हणतो, म्हणजे काही ना काही कारणाने ती त्याच्याशी बोलेल तरी. मग तो तिला पाणी द्यायला सांगतो. सायली मात्र त्याला हो देते असं म्हणते आणि पाणी आणायला थेट खाली जायना जाण्यासाठी निघते. तेव्हा तो तिला म्हणतो खाली कुठे चालले आहात, पाणी तर इथेच आहे ना. तेव्हा ती थांबते आणि सांगते माझं एक काम करते, माझ्या वस्तू घेते आणि मग मी जाते, तुमच्यासाठी पाणी घेऊन येते असं उत्तर देत ती लगेचच तरातरा ती खाली जायला लागते. आता अर्जुनला हेच कळेना की पाणी इथे असताना ही खाली पाणी आणायला का गेली आहे. मग त्याला काळजी वाटू लागते, ही नक्कीच काहीतरी माझ्यापासून लपवत आहे, मला सांगतही नाही, रागवली तर भरपूर आहे पण का तेच माहीत नाही. इकडे प्रिया मात्र तिच्या बा बाबाची वाट पाहते. रविराज अजूनही आला नाही, नक्की हा हॉस्पिटललाच गेला असेल अशी तिला भीती पण वाटते, पण काहीच कळायला मार्ग नाही. कितीतरी फोन केले तर तो फोनही उचलत नाही. तितक्यात रविराजला येताना पाहून ती, बाबा कुठे गेला होता तुम्ही, मी किती फोन केले तुम्हाला, माझ्या एकही फोनचं उत्तर तुम्ही दिलं नाही, सांगा ना कुठे गेले होते, असं ती हट्ट करू लागते. आणि तिला भीती वाटते की हा नक्कीच हॉस्पिटलला गेला असेल की काय. मग तो आता सांगायला नको हिला, जर हिला कळलं की मी हॉस्पिटलला गेलो, ही सगळी चौकशी करते तर तिला वाईट वाटेल. ते लपवण्यासाठी तो म्हणतो अगं काही नाही, मी ना मंदिरात गेलो होतो, नवस केलेले होते ना, ते आता हळूहळू फेडायला हवे, प्रतिमा वापस आली आहे. आता ते ऐकल्यानंतर प्रियाच्या जीवात जीव येतो, thank God हा काय हॉस्पिटलला गेला नाही, आत्ता जीवात जीव आला असं म्हणतो. आणि रविराज म्हणतो मी आवरतो, तूही झोपायला चल बरं असं म्हणत तो घरामध्ये जात असतो. तिलाही म्हणतो खरंच तू काळजी करू नको, आता आपली प्रतिमा घरी वापस आली आहे ना, आता कसलंच टेन्शन राहणार नाही. आणि तीही म्हणते हो ना बाबा. आणि मग रविराज आतमध्ये निघून जातो, तिच्या जीवात जीव येतो. आणि मग ती म्हणते आता ही गुड न्यूज नागोबालाही सांगायला हवी. नागोबाला ही गुड न्यूज कळल्यानंतर नागोबा तर डुलायलाच लागेल असं म्हणत कॉमेडी करते आणि लगेचच नागराजला फोन करून कळवते. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळेल की सायली खाली गेली म्हटल्यानंतर तो आता काय करू, तिला विचारायला तर हवं असा विचार करतो आणि तिच्या मागे मागे जायचं ठरवतो. मग तिला विचारल्याशिवाय कसं कळेल की नक्की प्रॉब्लेम काय आहे, तिच्याशी बो मनमोकळेपणाने बोलायलाच लागेल. इतक्या वेळा तिच्याशी मी बोलतोय आणि ती सारखी माझ्यावर राग भरते. मग तो तिच्या मागे मागे खाली जायचं ठरवतो. सायली खाली गेलेली असते, तिथेच तो तिच्या मागे मागे जातो. ती किचनमध्ये कॉफी बनवत असते आणि कॉफी एका थर्मसमध्ये तिला भरून पण घ्यायची असते, तो थर्मस पण ती सापडत असते. इकडे तिच्या मागे मागे येत असतानाच त्याला वाटेतच प्रिया थांबवते आणि प्रिया म्हणते काय रे बायकोच्या मागे मागे चाललाय, तुझी बायको किचनमध्ये काम करते, तू माझ्याशी बोल ना, मी आज पुन्हा तुला भेटायला येईल. तू ती कॉफी पिली होती का? तुला आवडली होती माझ्या हातची कॉफी? आज आत्ता पण बनवून देऊ का? तुला हवी आहे का कॉफी? तेव्हा तो म्हणतो नाही नाही, तुझ्या त्या कॉफीची टेस्ट इतकी सुंदर होती, आता परत नको ती कॉफी, परत त्या कॉफीची मजा निघून जाईल ना, असं म्हणत तिच्याशी गोड गोड बोलू लागतो. आता सायलीला काय उत्तर द्यावं त्याचंही टेन्शन आलेलं असतं. सायली तिकडनं पाहत असते दोघांकडे आणि अर्जुन मात्र तुझी कॉफी इतकी सुंदर होती, मी अशी कॉफी पाहिलीच नाही, एकदम छान कॉम्बिनेशन होतं असं कौतुकाने सांगू लागतो. त्याच वेळेला प्रियाला रविराज हाक मारतो, तन्वी इकडे ये. मग तन्वी त्याला म्हणते आलेच बाबा ना मला हाक मारत आहे, बहुतेक काहीतरी काम असेल, पण आपण पुन्हा भेटू हं, गुड नाईट, असं एकमेकांना छानपैकी गुड नाईट म्हणत लाडीगोडी करत लगेचच प्रिया बाहेर निघून जाते. इकडे मात्र सायलीचा संताप झालेला असतो. ती म्हणते झालं का भेटून तुमच्या दोघांचं? तेव्हा अर्जुन म्हणतो आपलं नाटक आहे, ठरलं आहे ना तिच्याशी असं वागायचं, तू का माझ्यावरती एवढी रागं भरलेली असते, नेमकं मी काय केले ते तरी मला सांग, मला काहीच कळेना मी काय माती खाल्ली आहे. पण सायली त्याला काहीच सांगत नसते. मोठं पातेलं भरून एवढी कॉफी बनवते आणि तिच्या मा मागे मागे अर्जुन धावत असतो, मला सांग काय झालं आहे काय झालं आहे, पण ती सांगत नाही. ती थेट निघून जाते प्रतिमाच्या खोलीकडे आणि अर्जुन तिच्या मागे मागे जात असतो. ती तिथे जाऊन कडी लावून घेते आणि प्रतिमाच्या खोलीत जाते. तो मात्र तिथेच उभा राहून जातो, गेली ही एकदाची. मग त्याला टेन्शन येतं आणि तो त्याच्या रूमकडे निघून जातो. नागराज झोपेल झोपलेला असतो. झोपेमध्येही त्याला आता इतकं भयंकर स्वप्न दिसत असतं, त्या स्वप्नातलं इतकी त्याला गोष्टी आठवत असतात, त्या आठवून आठवून झोपेमध्ये जोरजोरात ओरडू लागलेला असतो. इकडे झोपेत त्याला स्वप्न पडलेलं असतं की वहिनी फाड फाड बोलू लागली आणि बोलता बोलता ती महिपतला पाहिल्यानंतर म्हणते हाच तो माणूस ज्याने मला जाळून मारण्याचा प्रयत्न केला, हे जे चटके आहेत हे ह्या माणसानेच माझ्या चेहऱ्यावर दिले आहे आणि यानेच माझ्यावरती हल्ला केला होता असं सांगू लागते. आता रविराज मारू लागतो त्या महिपतला, माझ्या बायकोला का केलं असं? तेव्हा तो म्हणतो मी नाही केलेलं. मग रविराज म्हणतो माझी बायको कधी खोटं बोलत नाही माझ्याशी, मला ती सांगते ते सगळं खरं आहे, मला माहिती आहे. नागराजही घाबरलेला असतो. रविराज सांगतो सांग का केलंस तू हे सगळं, तुला सांगावंच लागेल असं म्हणत त्याला गळा दाबू लागतो. आणि तितक्यात सायली म्हणते काका सांगा ना का केलं आहे तुम्ही, तुम्ही प्रतिमा आत्यांना मारण्याचा का प्रयत्न केला? रविराज खूप चिडलेला असतो, त्याला खूप मारत असतो, त्याचा गळा दाबत दाबत तो कबुली द्यायला सांगतो. मग नागराज समोर उभा असतो, हात जोडून सांगत असतो माझं नाव माझ्या दादाला सांगू नको. पण आता महिपत म्हणतो तुझ्याच भावाने सगळी प्रॉपर्टी लाटण्यासाठी मला तुला आणि तुझ्या बायकोला मुलीला मारण्याची सुपारी दिली होती, तेच मी काम केलं. आता नागराजचं नाव सगळ्यांसमोर आलं. सगळ्यांसमोर नागराजचं नाव आल्यानंतर तो खूप घाबरतो, खूप भीती वाटते त्याला, दादा आता काय करेल. त्याची बायको म्हणते तुम्ही तुम्ही असं केलं, इतक्या नालायक माणसाशी माझं लग्न झालं आहे, मला विश्वासच पटत नाही. सायली म्हणते काका तू असं का केलंस, प्रॉपर्टीसाठी इतके दिवस हा एवढा मोठा खेळ खेळलास तू. आता प्रतिमासमोरही नागराजचं नाव आलं, सगळं चि चित्र क्लिअर झालं, सगळ्यांना कळलं की नागराजने महिपतच्या हातून हे सगळं बावीस वर्षापूर्वी करून घेतलेलं होतं. आता प्रियाही बोलू लागते, बाबा तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे की माझ्या आईचे दागिने यांनी चोरले होते, पण आता मी सांगितलं असतं तुम्हाला त्यांनी मला मारायची धमकी दिली होती म्हणून मी गप्प बसले. तितक्यात सुमनही म्हणते, हो मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलं होतं की यांनी चोरी केली आणि मला लाडीगोडी लावून सांगितलं की माझी अडचण आहे, कुणाला सांगू नको नाही तर मी जीव देईल, आत्महत्या करेन, म्हणून त्यावेळेला मी गप्प बसले. अक्षरशः माझ्या भावाकडून पैसे आणून देते तुम्हाला, पण काळजी करू नका असंही मी यांना बोलले. पण इतक्या नीच माणसाशी माझं लग्न झाले, एखाद्या व्यक्तीचा जीव तो व्यक्ती घेऊ शकतो. तेव्हा नागराज म्हणतो, नाही नाही हा खोटं बोलतोय, मी असं काही केलेलं नाही. पण त्याचा दादा त्यालाही सोडत नाही, त्यालाही खूप मारतो आणि मारता मारता तो जमिनीवर पडतो आणि त्याला म्हणतो, आता तुला प्रॉपर्टी हवी आहे ना, तुला दहा बाय दहाची रूमची जी जेलमध्ये जी कोठडी मिळेल ना तीच तुझी प्रॉपर्टी, आयुष्यभर त्याच्यातच सडत राह असं म्हणत तो आता यांना जेलमध्ये नेऊन टाक रे असं म्हणत रविराज अर्जुनला सांगतो. अर्जुन त्या दोघांनाही कॉलरला पकडतो आणि मग पोलीस स्टेशनकडे त्यांना ओढत ताडत घेऊन जातो. ते नाही नाही आम्ही नाही केलं असं म्हणत असतो आणि अर्जुन त्यांना घेऊन जातो. आता हे स्वप्न पाहिल्यावर झोपेतही नागराज नाही नाही म्हणत जोर जोरात ओरडतो आणि त्याच्या आरडाओरडाच्या आवाजाने त्याच्या बायकोला जाग येते आणि ती त्याला म्हणते, भानावर या, काय झालं आहे, तुम्ही एवढे का घाबरलाय, धरा तुम्हाला पाणी घ्या. मग त्याला ती पाणी पाजता पाजता विचारू लागते, नक्की काय झालं आहे मला तरी सांगा. तो खूप घाबरलेला असतो, त्याला सत्य तर तिला सांगता येणार नसतं. मग तो तिला सांगू लागतो की मला स्वप्न पडलं होतं, खूप भयंकर स्वप्न होतं. तेव्हा त्याची बायको त्याला म्हणते, स्वप्न भयंकर काय होतं असं स्वप्न तुम्हाला पडलेलं? मग तो सांगू लागतो की मी ज्या व्यक्तीकडनं पैसे घेतले ना ती व्यक्ती आपल्या घरी आली, घरी येऊन त्याने बंदूक काढली, माझ्या इथे इथे डोक्यावरती ठेवली आणि तो मला पैसे देत नाही तर मी गोळी मारतो असं म्हणू लागला आणि मी नाही नाही म्हणत असताना त्याने मला गोळी मारली असं स्वप्न पडलं. त्याची बायको म्हणते, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला आता इतके भयंकर स्वप्न पण पडायला लागले, मला खरंच काळजी वाटते. आता ना मी माझ्या भावाकडनंच पैसे आणते आणि त्या माणसाचे पैसे देऊन टाका बरं असं म्हणू लागते. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळेल, नागराज खूप घाबरलेला असतो. त्याला आता माहिती आहे हे जे स्वप्न आहे हे एक ना एक दिवस सत्यात नक्कीच उतरणार. सत्यासमोर सगळ्यांसमोर एक ना एक दिवस प्रतिमा बोलायला लागल्यावर येणार म्हणजे येणार याची त्याला खात्री असते. घाबरलेला पण असतो असतो. पुढे आपल्याला असं पाहायला मिळतं की देवाच्या समोर हात जोडून देवाचे आभार मानते आणि रोजच्या प्रा सवयीप्रमाणे सायली देवांना नमस्कार करते आणि मग ती झोपायला जात असते. ठर न नेहमीप्रमाणे ती जसं करते तसंच आज योगायोगाने प्रतिमानेही केलं. प्रतिमाही देवांसमोर हात जोडून उभी असते. देवांना हात जोडत असतानाच ती डोळे बंद करते आणि त्याच वेळेला मागे वळून पाहते तर काय तिच्यासमोर प्रतिमाही डोळे मिटून देवांसमोर उभी असते. ती म्हणते, तुम्हालाही सवय आहे माझ्यासारखी देवांना रात्री नमस्कार करून झोपायची, मलाही सवय आहे, त्याच्याशिवाय माझं मन शांतच होत नाही असं सायली सांगते. आणि प्रतिमाही मान डोलावून म्हणते, हो मलाही सवय आहे. आणि मग दोघीजणी म्हणतात, चला आता झोपायला जाऊया, उशीर झाला. झोपायला जात असताना समोरून कल्पना येते आणि कल्पना म्हणते, तुमच्या दोघींच्या कितीतरी सवयी ना एकसारख्या आहे, कळलं ना? बघ प्रतिमालाही देवांना नमस्कार करून झोपायची सवय आहे, मी तुला नेहमी सांगायची ना. आणि प्रतिमा त्यावेळेला घाबरत असते, मागे मागे सरकत असते. मग कल्पना म्हणते, घाबरू नको अगं, माझी सून जी आहे ना एकदम तुझ्यासारखी आहे, तिच्या सगळ्या सवयी तुझ्यासारख्याच आहे, काडी मात्र फरक नाही हां सवयीमध्ये, असं कौतुकाने सांगत असते. आणि एक सांगू का, तू मनमो मनमोकळेपणाने आता घरात राहू शकते, आता तुला सगळ्यांची ओळख पण झाली, आता घाबरायची अजिबातच गरज नाही. आणि ना हे दोघं नवरा बायको कितीतरी दिवसांपासून वेगवेगळे राहतात, सायलीने अर्जुनसोबत राहायला हवं असं मला वाटतं. आणि तुला काय वाटतं, तूही आता बऱ्यापैकी इथे रुळली आहे, तुला आता इथली सगळी माहिती झाली आहे, घाबरायसारखं काहीच नाही. तुला भेटायला तुझ्या रूममध्ये कोणीच येणार नाही, तुला घाबरायची भीती वाटायची काहीच कारण नाही, मी तुला विश्वास देते. तेव्हा ती म्हणते, तुला काय वाटतं, तिने तिच्या रूममध्ये झोपायला जायला हवं ना? मग लगेचच ती त्या सायलीकडे पाहते, सायलीला हा डोळ्यांनी खुणवते की तू तुझ्या रूममध्ये झोपायला जा, मी माझी माझी एकटी झोपू शकते आता. असं म्हटल्यानंतर कल्पनाला कल्पनालाही ती म्हणते की मी जाते झोपायला. आणि ती झोपायला जाणार असते त्याच्या वेळेला पुन्हा एकदा ती सायलीला डोळ्यांनी खुणवते, माझी काळजी कर करू नको, मला सवय आहे एकटी झोपण्याची, मी पहिले एकटीच राहायची, आता तू तुझ्या रूममध्ये जाऊन झोप बरं, निवांत झोप हां, अशी खुणवते आणि जाते. कल्पना म्हणते, मी असं बोलल्यामुळे हिला राग येऊ शकतो का गं? तेव्हा ती म्हणते, नाही असं काही नाही, आणि तुला पण माझा राग आला असेल तर सॉरी हां, मी असं बोलायला नको होतं का, असं बोलू लागते. तेव्हा सायली म्हणते, अहो सॉरी काय म्हणताय तुम्ही, तुम्ही जे बोलला जे काही कराल ते योग्यच आहे ना, तुम्ही सगळ्यांचा भर विचार करूनच बोलला ना, अजिबात काही टेन्शन घेऊ नका, असं म्हणत ती कल्पनाला बोलू लागते. मग कल्पनाही म्हणते, मला माहिती आहे आता पण किती दिवस तू तिच्यासोबत राहणार, तिला सवय झाली पाहिजे ना या घरातल्या लोकांची सगळ्यांची, ती रुळायला हवी ना, मग एकटी राहिली की मी तिला कळेल इकडे तिकडे काय घ्यायचं काय ठेवायचं, मग सगळ्यांशी तिचा संवाद पण होत जाईल ह्या निमित्ताने. मग ती तिचं तिच्या किचनमधनं थर्मास घेऊन जात असते. कल्पना तिला म्हणते, एवढं थर्मास भरून काय नेत आहे? आता सायलीला असं झालं आहे काय सांगू काय नाही. ती म्हणते, अहो यांना ना आज रात्रभर काम करायचं आहे, मग रात्रीचा उशीर झाला तर मग कॉफी कॉफी करतील, मी ना थर्मासमध्ये भरून घेऊन चालले आहे. मग त्यांनी कॉफी मागितली की थर्मासमधनंच काढून देईल. मग कल्पना तिला म्हणते, बापरे किती गं ते नवऱ्याचे लाड, नवरा तू ना डोक्यावर चढवून ठेवला आहे, मग त्याला एवढं लाड देऊ नको, खरंच किती चांगली मुलगी आहे सायली, असा विचार कल्पना करते, किती जीव लावते माझ्या मुलाला.
इकडे अर्जुनला टेन्शन आलेलं असतं. ती सायली तन्वी सारखी सारखी तिच्या त्याच्या अवतीभोवती फिरत असते, त्याला ना अजिबात आवडत नसतं ते. आणि दरवाजा उघडल्यावर तीच असेल म्हणून तो दरवाजा उघडतो, तोंड वाकडं तिकडं कर करतो. आणि लगेच सायली त्याला म्हणते, मला पाहून एवढं तोंड वाकडं करण्याची काय गरज आहे, एवढा चेहरा का पाडला तुम्ही? तेव्हा तो म्हणतो, अगं मला वाटलं दुसरंच कोणतरी आलं आहे म्हणून मी, पण काही नाही आहे ना, तू तर तिकडे झोपणार होती, इकडे कशी काय आली? तेव्हा ती म्हणते, आईंनी सांगितलं म्हणून आले, नाही तर नसते आले मी. मग ती रूममध्ये येते आणि तो म्हणतो, बरं झालं ना आली ना तू. तिच्या मागे मागे तो तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागतो, जातो. आणि त्याच वेळेला सायली तिची तिची रूमची आवराआवर करते, ब्लँकेट वगैरे काढते, त्यालाही देते, स्वतःलाही घेते. अर्जुन मात्र तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, नक्की झाले काय मला काहीच कळेना, तुम्ही माझ्याशी निवांतपणे बोलत पण नाही, तुम्ही एवढ्या का रागावल्या आहे माझ्यावर सांगा तरी. तेव्हा ती तिला त्याला काहीच सांगत नाही. झोपा, खूप उशीर झाला आहे असं म्हणत ती बेडवरती झोपायला जाते. तेव्हा तो तिच्याशी बोलण्यासाठी, ऐका ना मी काय म्हणतो, तो ती लगेच ती कॉफीचा ग्लास धर भरते आणि तोच अर्जुनला देते आणि त्याला म्हणते, ही घ्या तुमची फेवरेट कॉफी, तुम्हाला खूप आवडते ना, आता फेवरेट कॉफी का सारखी देताय तुम्ही मला असं म्हटल्यानंतर अर्जुनला प्रश्न पडतो. सायली उत्तर देत नाही. घालून पाडून प्लीज माझ्याशी बोलू नका, मला ना समजेल अशा भाषेत मला आता सांगा बरं, नक्की झालं आहे काय, कॉफीचं काय प्रकरण आहे? तेव्हा मात्र सायली सांगू लागते, तुम्हाला मी इतक्या वेळा कॉफी देऊ का विचारलं तर तुम्ही नाही बोलले, दहा मिनटं प्रियाने कॉफी देण्याच्या अगोदरसुद्धा मी विचारलं होतं, तेव्हा तुम्ही मला काय म्हणे, माझ्या पोटात अजिबात जागा नाही, काम आणि वेळ अजिबात पण नाही, काम करायचं आहे मला, अजिबात वेळ नाही खायना खाण्यापिण्यासाठी, आणि प्रियाने दिलेली कॉफी तुम्ही लगेच पिली. तेव्हा अर्जुनला कळलं, अच्छा तर तुम्ही आता टिपिकल बायकोसारखं वागणार का माझ्यासोबत, वा म्हणजे एकीकडे माझ्याशी गोड बोलायचं आणि माझ्याशी भांडायचं पण, वा हे जमेल तर तुम्हालाच जमेल. माझ्या आजीसमोर आईसमोर किती गोड गोड बोलतात आणि माझ्यासमोर एवढी मोठी जीभ काढून चर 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 बोलत असतात. आता ना मी विमलला सांगणारच आहे की आपल्या घरातले सगळे सुरी चाकू सगळं काही जे असेल ना ते तू पॅक करून ठेवून दे, या सायलीची जीभ आहे ना ही चुरू चुरू चालते ना, हिनेच सगळं व्हेजिटेबल कट करत जा हां, असं मी आता सो विमलला सांगणार. असं म्हटल्यानंतर सायली त्याच्याकडे आवाक होऊन पाहते आणि तुम्ही खरंच टिपिकल बायको झाले आहेत असं म्हटल्यानंतर सायली त्याला एक स्माईल देते, बायको वगैरे काही नाही हं, मी ना फक्त इथे आपल्या प्लॅनप्रमाणे चाललं आहे की नाही ते चेक करते, तुम्ही ना प्लॅनप्रमाणे जे काही आहे तसं वागतच नाही. तेव्हा तो म्हणतो, नक्की कसं वागायचं मग तूच सांग मला. त्याच वेळेला दरवाजा वाजतो खटखट, मग ती जाते उघडायला आणि दरवाजा उघडल्यावरती समोर तिला दिसते ती प्रिया. प्रियाला पाहून सायलीचा संताप होतो, ही एवढ्या रात्री पुन्हा इथे का आली असेल? तिला ती विचारते काय काम आहे, तेव्हा ती म्हणते मी ना इथे अर्जुनला भेटायला आली आहे. तर ती म्हणते इथे मीही आहे, माझ्यासमोर बोल. पण ती म्हणते नाही, मला अर्जुनशी एकांतात बोलायचं आहे. तर ती म्हणते ही रूम माझी पण आहे, इथे एकांत वगैरे काही नाही, माझ्या रूममध्ये मी इथे उभी राहणार. मग ती मुद्दामच सायलीला पाहून बोलू लागते, अर्जुन आपलं ठरलं होतं ना रात्रीचं भेटायचं. अर्जुन तिला म्हणतो नाही नाही आपण नंतर बोलूया, जा तू आता झोपायला. तेव्हा ती पुन्हा त्याला म्हणते अच्छा तर तुझी बायको आता इथे, मग तू माझ्याशी बोलणार नाही का, आणि काल तुझी बायको नव्हती तर मला रूममध्ये घेतलं होतंस, असं मुद्दाम चिडवण्यासाठी सायलीला बोलत असते असते. मग अर्जुन तिच्यासमोर हात जोडतो, तिला खुणवतो की प्लीज इथून जा ना, नंतर बोलूया आपण, जा जा असं म्हणत तिला काढून देतो आणि दरवाजा बंद करतो. मग तन्वीला फार आनंद होतो, आता ह्या दोघांमध्ये जोरदार भांडण होणार आहे, यांचं भांडण झालंच पाहिजे की नाही, अशी ती मज्जा बाहेर घेत असते. आणि आतमध्ये अर्जुन सायलीचा साय सायलीशी बोलण्याचा प्रयत्न करतो, हे बघा माझं ऐकून घ्या, जे झालं ते झालं, पण मी तिला भेटायला इथे अजिबात बोलवलेलं नाही, पण ती इथे भेटायला आली तर ती बोलली ना तुमचं दोघांचं ठरलं होतं. अर्जुन म्हणतो नाही बाई खरंच नाही बोलवलेलं मी, तिचा प्लॅन असू शकतो. आता आपल्याला पुढे इतकं सुंदर असं दृश्य पाहायला मिळणार की किचनमध्ये सायली लाडू बनवत असते आणि त्याच वेळेला प्रतिमा तिच्याजवळ उभी असते. मग मी करू का विचारते ती, सायली म्हणते हो चालेल. मग दोघीजणी मिळून लाडूचं सारण भाजतात आणि नेहमीच्या सवयीप्रमाणे प्रतिमा गोल गोल इतके सुंदर असे लाडू बनवत असते आणि त्याच वेळेला कल्पना आणि पूर्णाजी हे सगळं काही लपून खांबाच्या बाजूने पाहत असतात. त्याच वेळेला दोघींची एकमेकींना नजर होते आणि आजी पाहत आहे हे पाहता क्षणी प्रतिमा लगेच तिचा चेहरा झाकते आणि तिथून तिच्या रूममध्ये निघून जाते. आता आजीला ते लाडू खाऊन पाहायची इच्छा होते. लाडू खाल्ल्यानंतर ती आजी म्हणते ही चव माझ्या मुलीच्या हाताचीच, ती सगळ्यांना विसरली, अगदी मलाही विसरली, पण तिच्या स्वयंपाकातली चव ती काही विसरलेली नाही. मग लगेचच कल्पनाला एक युक्ती सुचते, तिला आठवण करून देण्यासाठी आपण तिला जर रोज रोज किचनमध्ये आणलं तर. मग सायलीही म्हणते हो छान आयडिया आहे. पुढे जे काही होईल ते पाहणं रंजक ठरणार.